विद्यार्थी मित्रांनो, पाठ क्रमांक तीन beta मी ऐकतो आहे, व पो काळे यांच्या पाठावरील स्वाध्याय पाहूया. योग्य पर्याय ओळखून वाक्य पूर्ण कर. प्रश्न पहिला, लेखकाला लेखकांना शिरीषला कार्यक्रम द्यायचा नव्हता कारण नुकताच शिकायला आल्याने विद्यालयाचे नाव बदनाम होण्याची शक्यता होती. प्रश्न दुसरा, लेखकांना आजपर्यंत बसला नव्हता तेवढा धक्का बसला कारण मात्रेचाही फरक न करता शिरीष गात होता. प्रश्न पुढचा आहे, आकृती बंध पूर्ण करा. <clears throat> शिरीषची स्वभाव वैशिष्ट्ये विचारली आहे. एक आहे हुशार, दुसरा आहे आत्मविश्वास, तिसरं धीट आणि चौथं आगाऊ. पुढचा प्रश्न आहे, पुढील दोन चौकटीतील शब्दांचा सहसंबंध ओळखून जोड्या लावा. तर इथे तुम्हाला बॉक्स दिलेला आहे, त्या इकडच्या बॉक्समध्ये धीट, हजर, सुंदर आणि स्तुती. इकडचं आहे भित्रा, गैरहजर, कुरूप आणि निंदा. तर त्यांच्या जोड्यांची उत्तरं खाली लिहिली आहेत. धीट म्हणजे भित्रा, हजर गैरहजर, सुंदर कुरूप, स्तुती निंदा. पुढे पहा, खालील परिमा परिणामाबाबतच्या घटना लिहा. परिणाम आणि घटना विचारले आहे. तर एक आहे वडिलांच्या वडिलांच्या चेहऱ्यावर तृप्तीचे समाधान होते. पुढे आहे शिरीषला वारंवार खेद वाटायचा. घटना आहे व्हायोलिन खाली ठेवून गुरुजींनी नानांकडे पाहिले, नानांना काहीच ऐकू येत नव्हते. प्रश्न पाचवा, खालील वाक्यात अधोरेखित शब्दाऐवजी पाठात आलेले योग्य वाक्प्रचार शोधून वाक्य पुन्हा लिहा. वर्गातील विद्यार्थ्यांनी शिक्षकांचे शिकवणे लक्षपूर्वक ऐकले पाहिजे. तर ही अंडरलाईन केलेला शब्द आहे म्हणजे अधोरेखित केलेला जो शब्द आहे त्या तो आपल्याला काय करायचा आहे, वाक्यातला जो प्रचार आहे वाक्प्रचार तो लिहायचा आहे. वर्गातील विद्यार्थ्यांनी जीवाचे कान करून शिक्षकांचे शिकवणे ऐकले पाहिजे. <clears throat> आपल्या शाळेचे नाव वाईट होऊ नये म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याने काळजी घ्यायला हवी. तर पुढे आहे आपल्या शाळेचे नाव खराब होऊ नये म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याने काळजी घ्यायला हवी. प्रश्न पुढचा बघा, त्याच्यातला उत्तम वादनाने लेखकाचे शिरीष बाबतचे मत चांगले झाले. तर याचं उत्तर आहे उत्तम वादनाने लेखकाचा शिरीष बाबतचा चांगला ग्रह झाला. पुढे पहा, खालील शब्द व त्यांच्या अर्थाच्या जोड्या लावा. तर डायरेक्टली मी उत्तर लिहून दिले. कोलाहल म्हणजे गोंधळ, तरेवाईक म्हणजे विचित्र, मुसाफिर प्रवासी, उद्युक्त प्रेरित. पुढचा प्रश्न पहा, स्वमत. प्रश्न तिसरा, शिरीष मधील तुम्हाला समजलेली जी गुणवैशिष्ट्ये आहे ती उदाहरणासह स्पष्ट करा. तर मी उदाहरणासह स्पष्ट करून इथे दिलेली आहे. वडिलांच्या सुखासाठी धडपडणारा शिरीष हा दहा बारा वर्षाचा मुलगा होता. वयाच्या मानाने परिस्थितीमुळे शिरीषला लवकरच शहाणपण आले होते. शिरीषच्या वडिलांचे संगीत कलेवर जीवापाड प्रेम होते. ते उत्कृष्ट गवई होते, परंतु एका अपघातामुळे ते पूर्ण बहिरे झाले. त्यांची संगीत सेवा अंतरली, त्यांचे त्यांना दुःख झाले.
त्यामुळे वडिलांना सुख मिळावे याकरता शिरीषने संगीत कला शिकण्याचा निर्णय घेतला. शिरीषची आकलन शक्ती इतकी दांडगी होती की त्याने पहिल्या तीन महिन्यातच आपली प्रगती व कौशल्य दाखवून दिले. तो शिकवणीला न चुकता वेळेवर जात असे. यावरून त्याचा नियमितपणा व वक्तशीरपणा दिसून येतो. त्याला आपल्या वडिलांविषयी आदर व प्रेम होते. वडिलांच्या आजारपणाच्या काळात त्यांच्यासोबत राहून त्याने त्यांची सेवा केली. संगीत कलेची साधना केली. वडिलांच्या निधनानंतर ताबडतोब शिकवणीचे पैसे पाठवून दिले. या प्रसंगावरून त्याचा प्रामाणिकपणा दिसून येतो. वडील गेल्यावर तो फार सुखी फार दुखी झाला, पण मन घट्ट करून तो परिस्थितीला सामोरा गेला. लोक निंदेकडे लक्ष न देता नानांना स्मरून अखंडपणे संगीताचा ध्यास घेतला. अहोरात्र सराव केला. यातून त्याची मेहनत व ध्येयपूर्तीची धडपड दिसून येते. कार्यक्रमाच्या दिवशी नवखा असूनही उत्तम वादन करून श्रोत्यांना व संगीत शिक्षकांना प्रभावित केले. यातून त्याचा आत्मविश्वास व धीटपणा दिसून येतो. अशा प्रकारे या पाठातून शिरीषचा ध्येय वेडेपणा, प्रामाणिकपणा, सातत्य, कष्ट, ध्यास व वडिलांच्या सौख्यासाठी केलेली धडपड ही गुणवैशिष्ट्यांचे प्रक प्रकर्षाने दिसून येते. पुढे पहा, तर पुढचा आहे शिरीषची भूमिका तुम्हाला कोणता संदेश देते ते तुमच्या शब्दात लिहा. शिरीष हा दहा बारा वर्षाचा मुलगा. त्याचे वडील एकीकडे उत्कृष्ट गवई होते, म्हणजे गायक होते. एका जबर अपघातामुळे ते शिरीषचे संगीत शिकून त्यात प्रावीण्य मिळवावे अशी त्याची तीव्र इच्छा होती. वडिलांच्या सौख्यासाठी शिरीषने अखंडपणे संगीत कलेची साधना केली. वडिलांच्या निधनानंतरही लोकनिंदेची पर्वा न करता त्या कठीण परिस्थितीतही त्याने आपले ध्येय गाठले. शिरीषच्या या खंबीर भूमिकेतून आपल्याला असा संदेश मिळतो की आपणही आपल्या जीवनात कितीही मोठी संकटे आले तरी न डगमगता धैर्याने परिस्थितीशी सामना केला पाहिजे. कष्टाने सातत्याने आपल्या ध्येयाचा पाठपुरावा पुरावा केला पाहिजे. ध्येयपूर्तीसाठी धडपड केली पाहिजे. अभिव्यक्तीमधला पुढचा प्रश्न पहा. पाठातील तुम्हाला सर्वात आवडलेला प्रसंग सांगून तो सहकारण स्पष्ट करा. ज्या दिवशी नाना गेले त्याच दिवशी शिरीषने ठरवले की मी की संगीत बंद. पण दुसऱ्या क्षणी त्याच्या मनात विचार आला की त्याचे नाना तेव्हा त्याचे वादन ऐकू शकत नव्हते, पण आता त्यांच्या शेजारी बसून नक्की ते ऐकत आहेत. या विचारसरशी लोकांच्या निंदेकडे लक्ष न देता शिरीषने त्याच दिवसा दिवसापासून व्हायोलिन वाजायला सुरुवात केली. चोवीस तास एकच उद्योग, एकच ध्यास शिरीष सराव करू लागला. म्हणजेच त्याचा ध्या भास त्याला भास व्हायचा की पुढच्या ताना व सूर त्यांचा नानाच सांगत आहेत. तबल्याचा ठेका त्यांनीच धरला आहे व तंबोऱ्याच्या तारांवरून पण त्यांनीच बोटे फिरत आहेत, त्यांचीच बोटे फिरत आहेत. यावरून शिरीषची नाना बद्दलची निष्ठा दिसून येते. प्रश्न पुढचा बघा. प्रस्तुत कथेचे संवादरूपी लेखन करा.
तर इथे शिरीष व त्याचे वडील संगीत शिक्षकांच्या भेटीला जातात. तिथून पुढे म्हणजे शिरीष आणि संगीत शिक्षक यांच्यामध्ये काय कन्व्हर्सेशन झालंय, काय संवाद झालाय ते तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. आणि हा पाठ अतिशय महत्वाचा आहे, तुम्ही एकदा समजून घ्या, त्याच्यावरील प्रश्न उत्तरे तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या आणि हा संवाद तो सुद्धा तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. अतिशय सोप्या पद्धतीने दिलेला आहे. तुम्ही लेसन वाचला तरी तुम्हाला संगीत शिक्षक म्हणजे वपु काळे आणि शिरीष यांच्यात काय बोलणं झालं आहे ते सुद्धा तुम्हाला व्यवस्थित लिहिता येईल. तर तुम्हाला हा पाठाचा जो स्वाध्याय तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलाच असेल. ठीक आहे, धन्यवाद.